जरांगे पाटील बोलतायत, थेट जाऊयात.
पाडीत. मग भाजप, बीजेप, शिवसेना, राष्ट्रवादी हे तर विषयच नाही म्हणतात आमच्या पुढं. तू काही करा पण तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही फक्त रस्त्यावर राहा. तुम्ही समाजात राहिले की लोकांना ताकद येते, बळ मिळतंय, एकजूट राहा, तुम्ही सोडा. माझं म्हणणं होतं उपोषणात ते देते, माझी शक्तीच ती आहे उपोषण. या शक्तीमुळं समाजाला काय ना काहीतरी मिळालं. माझं जीवन सार्थकी लागलेलं आहे माझ्या बाबा. मी जे जन्म घेतला माझा सार्थक लागला, काही ना काहीतरी मी समाजाला आरक्षण देऊ शकलो, पुन्हा फुलाचे पाकळे आरक्षण देऊ शकलो, समाज एक करू शकलो, मुलीला मोफत शिक्षण देऊ लागलो, कित्येक तरी पोरं नोकरीला लागू शकलो, कधीच ओबीसीतून न मिळणारं मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊ शकलो. मी समजा उद्या बी सरकारने मला मारलं किंवा मी मेलो तरी माझं जिंदगी सार्थक लागलेलं आहे. मी माझे जीवन वायाला जाऊन दिलं नाही, मी माझ्या समाजाच्या कामी माझं जीवन लावलेलं आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं होतं शक्ती माझी उपोषण. एकीकडून सगळा मराठा समाज जरी आला तरी कमी करतील इतकं उपोषणाला बेते. मला वाटायचं एक चार दोन दिवस आणखी ठेवलं असतं तर कडील लागला असतं. आणि ठीक आहे, आता तुम्ही सलाईन लावली समाजानं, मला काय करता येणार आता? मग ते लावल्यावर असंच बसण्यापेक्षा मग मी निर्णय घेतला एकट्याने, तुम्हाला नाही विचारता घेतला, आता विचारतो तुम्हाला की एक म्हणलं इथं झोपून सलाईन लावून पडून राहून काय मजा आहे. मग ते उपोषण सोडलेलं बरं ना. मी उपोषण सोडत नाही, आणखी सोडलं नाही. तुम्ही मला शब्द द्या सलाईन लावायचे नाही तर मी उपोषण धरतो, आणि तुम्ही जर म्हणत असले सलाईन लावा तर ते उपोषण करण्यात काही उपयोग नाही. काय म्हणणं आहे तुमचं सांग? कारण मग काहीच उपयोग नाही ना, सलाईन लावून काहीच उपयोग नाही, बिना सलाईनचं मी करतो. मग ते कसं आरक्षण देत नाही मग मी बघतो. पण हे सलाईन लावून म्हणलं नाही, हे उगं पडून राहायचं काय नाही. सलाईन लावली की काहीच होत नाही, मग सरकार भेद बी नाही. म्हणून मी मग असा निर्णय घेतला, तुम्ही म्हणता सलाईन लावा तर काय डॉक्टर म्हणून दोन चार दिवस दवाखान्यात राहतो ते सोडायला बरं. या आम्हाला उपोषण स्थगित करून टाकू, काय काहीच उपयोग नाही ना मग त्याचा. स्थगित हे व्यासपीठ इथं याच्यात घ्यायचं सांगूया यांना इकडं, आता पुढची तयारी करायची. त्याच्यामुळे हे मंडप बी उगाच खर्च व्हायला लागला, हे बी काढून ठेवा. आणि बऱ्याच जणांना हे मोकळं बी पाहिजे, त्यांच्या रोम रोम पोट दुखत येतच. मराठ्यांपेक्षा मराठ्याचे असून सुद्धा त्यांना दुसरेच मोठे आणखीन आणखीन बी म्हणतोय मी, आणखीन काय चाल जाणार हळूहळू चालूच. हा, त्याच्यापेक्षा काय मला नाही सहन, त्यापेक्षा हे स्थगित करू, इकडं कडीला लावू, पैठण फाट्यावर मराठ्यांचं काम सुरू होईल, तिथं कार्यालय बनवू, हे खर्च लय होतो या मंडळाचा, त्याचा हे काढू सगळं. हा, काम सुरू बी झालंय तिथं. यांचं खूपच विकास आराखड्याला आहे आणि काय रखडे कामान धामाचं कोणा कोणाला पाठीचे गावकऱ्याला माहिती त्या रातची बी. आपण आता मला बोलायचं नाही त्या विषयात. गावाचं लय मोठं योगदान आहे समाजासाठी, हे गाव पवित्र आहे, या गावानं खूप चीज घेतली, या गावानं रक्त सांडिलं मराठ्यांसाठी, म्हणून बोलायचं. पण काही दोन तीन जणांना त्याचे काय रक्त फक्त काही कळत नाही यांना. रक्त नाही, गाव नाही, जाम नाही, बहीण नाही, चुलती नाही, चुलत बहीण नाही, चुलत भाऊ नाही, काय नाही, नुसत्या कोरापती करायच्या. काय होईल कोरापती करून? तो इथं बहीण तो होतं, तुला कवाच निवडून येऊन देत नाही आम्ही. किती कोरापती कर, गाव लेवलवर सुद्धा नाही येऊन देत तुला. हा, नाटक करतो का नेत्याचं ऐकून? त्या नेत्याला माहित होता हल्ला होता नाही, हल्ला होताना गिदल्या सुद्धा या घनसावंगी, आज सांगतो मी, मतदारसंघातल्या सुद्धा भाजपच्या नेत्याला हल्ला होताना माहित होतं, दाताला काढीत होता तेव्हा हरामखोर इथं. हो, आणखीन त्याचं नाव घेतलं नाही म्हणा, नीट राय. त्यामुळे हे स्थगित केलेलेच आपण त्यावेळेस. आताही सुरू राहणार आहे, गाव सोडून नाही चाललो, परत गावात गैरसमज होईल महिला तुमच्या, तुम्हाला सोडित नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा, उगा त्या माकडाला संधी नाही द्यायची म्हणून हे आपलं स्थगित करायला केलेलं आपण मागं केलं तर तसंच हाय, तसंच हे सुरू राहणार आहे, फक्त त्याच्या सुरू राहील. यांचं हे मोकळं करून देऊ त्यांना. आपला मंडप आहे आपला, आपल्या जवळ आपण घेतलेला गावकऱ्यांनी समाजाने एकत्र घेतलेला, तो पुढे टाकून देऊ तिथं, आपलं राहिलं सुरू. ज्या दिवशी गुलाल उधळण कुठून बी पहिला अंतरवालीतून सुरू होईल, शब्द आहे माझा मला. हा, आरक्षण मिळाल्यावर पहिला गुलाल अंतरवालीतच पडत महाराष्ट्रातून, मग बाकीकडे पडत. झालं ते काय कार्यकर्ते तर राहून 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 एखादा काय होईल, मला नाही सहन होत तर ते कोणत्या टोकाला जाईल. हा, ते कोणत्या टोकाला जाईल, कारण मी हे स्वाभिमानी. मला एखादा सहज जरी म्हणलं ना आमचं गाव लय कटळलं, तर मी म्हणतो तो गाव तू चल बस तिकडं. हा, मी स्वाभिमानी, मी कोणत्या गावात बसू शकतो, मला काय माझ्या जातीसाठी काम करायचं. पण जाऊ दे आता, आपलं काय हरकत नाही आपल्याला नाही, ती विषय वेगळा आहे. एवढं सांगितलं सहज, आता काय नाही, ते झालं गेलं. आता ग्रामपंचायत आपल्या कोण झाली, ते सगळं ते ते सगळं आपल्या कोणी आता. पण तरी बी थोडेफार आहेत पुरापुती दोन तीन दिवसापासून सुरू द्या, सहज कानावर टाकल्या, तुम्हाला माहित नसतं माता मावल्यांना काय चाललेलं आहे अंधारात, त्यामुळे ते सांगून टाकलं. पण त्याला गावात बी नाही यश येऊन देणार आम्ही. हा, त्याला म्हणा ओबीसीला यश येऊन देऊ गावातल्या, पण तुला नाही येऊन देणार. हा, इतकं उलटायचं नसतं जातीवर कवाच, हा कवाच उलटायचं नसतं. ठीक आहे, चला जाऊ दे, त्या भानगडीत नाही पडायचं मला. हा मग हे यांनी सलाईन लावल्यामुळे मी ठरवलं की बाबा आपलं स्थगित करू, असं काहीच उपयोग नाही. मी तयारी करेन बाबा, इथं पळून राहून तर इथं पळून राहून तयारी नाही होत. तिकडं पळ तयार करून मी चाळीस आमदार पाळायची तयारी करतो ना, दावा तिथं निघाला बाबा. आणि दुसरं महत्वाचं सांगतो, हे झालं एक. दुसरं, आपले सुद्धा विधानसभेत आपल्याला काही अडचणी आल्या तर बोलायला कुणीच नाही. जसं ग्रामपंचायत म्हणजे आपला सदस्य असला पाहिजे तर आपला विकास होतो, तसे आपले प्रश्न मांडायला शेतकऱ्याचे कोणी प्रश्न मांडायला नाही, पीक विम्याचे नाही, आत्महत्या झालेल्याचे नाही, पिकाला भाव मिळावा म्हणून नाही, मराठा आरक्षणासाठी नाही, मुस्लिम आरक्षणासाठी नाही, दलित नाही, बारा बलुतेदार नाही, बंजाऱ्याचं नाही, धनगर बांधवांचं नाही, कोणाचा प्रश्न मांडायला कोण आहे विधानसभेला? आपलं लोकांना सांगायला तर करतो का तेवढं, आणि त्याचा असला मनात तर करीत नाही, नाही करीत. आपले चाळीस पन्नास पाहिजे वाहक तिथं शेअर असे विधानसभाच बंद पडली गेली. ते कोणते कोणते मतदारसंघ लढायचे, मग इथं पडून रोज तर आपलं ते स्थगित उपोषण केलं पळून पुढं सुरू राहील ना. असं सरकार द्या तर आपल्या सरकारमध्ये घालून लोक सरकार तर असं द्या ना. याच्याबरोबर आणखी मी सांगतो, आजपासून मी कोणाच्याच उत्तराला आता उत्तर नाही देत त्यांना टीका, मी गेम लावतो त्यांच्या. हा आता गेम लावतो त्यांना, किती बळवून द्या कोणालाही. ते काही भाजपातले मराठीचे माकडे आहेत ना काही, ते बरळले ते त्यांना काय बरळून द्या आता, त्यांना काय उत्तर देत नाही. आता मी शॉट लावतो आता पाडापाडीची. हा कोण पाडायचा, काय करायचा, कसा पाडायचा, त्याशिवाय ठेकायला नाही यायची. त्याच्यामुळं मी काय बसून आता काही उपयोग नाही याच्यात. हे सलाईन लावली काय, सलाईन लावलं काहीच होणार नाही, उलट जितके सलाईन लागेल तितकी भूक लागेल. हो ना, हसतच राहा खुशाल तुम्ही. इतकी जितके सलाईन लावले तितकं पोटात तुटत आहे, लय बेकार आहे. नसल्या भाजीचा वास येतो. हा नसल्या इकडं कराची कोणी वड्याची भाजी गेली का इतका वास आला मला, मला मरणाची भूक लागली इतकी, असं वाटलं माझ्या खुशाल वड्याच्या भाजीचा वास येऊ राहिला राव, याच्या कानाकन भाज्या करू राहिली. इकडं लय मरणाची भूक लागते, उपोषण करणारा सोपं नाहीये. हा आणि त्या त्यात इथंच आता बघा ते बघा केळं खाल्लेत माझ्यापुढे, ती कसा दम धरायचा. आणि जे उठून चालला त्याला म्हणजे जेवढं टरफल टाक, इतकं ऊस धरते तसं, आणि ते टरफल मला दिसत आहे ना, इतकं वर धरते, म्हणजे जेवढं टरफल टाकले तिकडं, एवढं टरफल टाकले ते. आणि मी ऐकत राव इकडं, माझ्या जीवाला काय होत असं इकडं काय आहे का नाही. मग मला केळ कसं ध्यानात येत असं, आपण एक दोन हाणाव का काय. आणि परत टाका झाल्यावर म्हणते उपोषण सुरू आहे इथं, इथं खात असतात काय, आणि खाता कोण तुम्ही, आणि उपोषण सुरू आहे म्हणता तुम्ही.
इथं एकदा उपोषण स्थगित, इथं सलाईन लावल्यावर काही उपयोग होत नाही, शरीर सगळं मोकळं होतं. माझ्या तोंडाला दोन तीन दिवस इतकं भयानक पाणी येत होतं, सलाईन लावली की ऑटोमॅटिक बंद झालं. त्या सलाईनमध्ये एक जेवल्यासारखीच ताकद असते, एक जेवल्यासारखीच ताकद आहे. काय उपयोग आहे जेवण ते बसून ते करून, त्याच्यापेक्षा म्हणलं ते स्थगित करून आपण आपल्या समाजाच्या न्यायासाठी रस्त्यावर लढून समाजाचं तेच म्हणणं आहे की तुम्ही तयारीला लागा, आम्ही बघतो कसे पडत नाही. माझा उद्देश काय होता ते सांगतो, तुम्ही परत म्हणता मग बसायला बसली बसली. मला काय वाटतं, मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. मी पहिलं उपोषण त्यासाठीच केलं, सरकारला सावध करायला की बाबा मला आरक्षणात नाही जायचं, देऊन टाका. ते म्हणले होते एक महिन्याचा वेळ द्या, दिला तरी त्यांनी केलं नाही. तर ते एक मीडियात काय म्हणायला लागले, दोन महिन्याचा वेळ मागितला होता. बरं, पहिला किती दिलता? तेरा जून ते तेरा जुलै. हा, आता किती होतोय? तेरा जुलै ते तेरा ऑगस्ट. चला घेऊन टाका जाऊन, समाजाच्या वतीनं मी परस्पर देतो, घ्या द्या तेरा ऑगस्ट पर्यंत. आता नाही दिल्यावर तर मी नाही का बसत, मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन खोसली की मी सुरू केले, पाडापाडी कोण कोणाला पाडायचं. हा, मी बंद नाही करत आता. पण तुम्ही म्हणलातच ना मीडियातून काल शंभूराजे साहेब म्हणले ना, बरोबर का हो? हेच यांनीच प्रश्न विचारला होता मला की त्यांना म्हणा बाबा एक महिन्याचं देतं, जाऊ दे, मीडिया मीडियातून लांबून गोटी गोटी खेळू आपण, काय करता मग आता? जवळ तर तुम्ही याय ना लांबून. आता हे मला सांगा, मीडियात खेळायचा धंदा घेऊन हा ते पहिला गोट्याचा डाव होता बघा, गच्चा झाला की त्याने सगळ्या गोट्या त्याला द्यायच्या, तसा खेळ झाला बाबा. आता इकडं कुणीच यायना, ते मंत्रीच नाही राहिले त्यांच्याजवळ आमच्याकडे यायला. त्यांना वाटतं यावं तर यावं काय बोलावं, बोलणं तर झालंय सगळं, त्यामुळे लांबूनच लोटालोटी चालू होतं. काय म्हणजे ना, काळी औषध लावणे, जुनी म्हणे बघाय, एकास एक कोण कोणास काय म्हटले, तर काळी ना काळी लावली औषध तिकडे तिकडेच कामात घेणं नाही देणं नाही. जाऊ दे मग आता काय करता, काळी औषध तुम्ही तिकडून लावता, आम्ही एकूण काळी नत लावलं, घ्या तेरा तर घ्या तेरा, तुम्हाला दिला आता एक महिना, ते पण तेरा ऑगस्ट पर्यंत. चल आपलं बी काय आता तो चालूच आहे ना, दिलाय म्हणजे काय त्याला दिलाय म्हणजे काय, असा जाणारच आहे तेव्हा. अशा दहा दिवस गेलेच ना ते सात आणि हे चार अकरा दिवस असे गेले. नाही हा नाही हा नाही हा म्हणे तर हा म्हणलं बरं, म्हणजे त्यांचं मनात काम नको, दोन महिने महिने तुम्ही कुठं दिले म्हणजे माझ्या डोक्यावर खापर फोडायला नको, त्यांना दिले आता दोन महिने तुमच्या साक्षीने एवढे वेळ जाऊन, आपलं काम तर सुरूच आहे, काही बंद नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. त्यांना वेळ देऊन आपलं काम सुरू.
असं उपयोग होत नव्हता सलाईन म्हणून मी ते स्थगित करायचा उपोषण निर्णय घेतला. आपल्या गावातल्या ज्या महिला आहेत, मी इथं नसताना मंडप सांभाळत्या रात्रभर, हे सोपं नाही. महिला माणसं आहेत पण शेवटी विशेष महिलांचं असतं. त्या रातभर थंडी असो पाऊस असो करत खूप काकडत पडतात रे इथं, एवढ्या डास ते काकडत पडतात, नाही उठत इथं जाणीव आहे, बोलून दाखवल्यानेच मोठे पण नसतं त्यांचं आणि मार लागलेल्या महिलाचं काय योगदान आहे. तुम्हाला हे आरक्षण मिळाल्यावर सांगेन मी, आज नाही. हा, त्या महिलाचं याचा अर्थ काय माणसाचं नाही असं नाही, पण शेवटीला शेवटी महिला महिलाच असतात, त्यांच्या जागी त्यांचा सन्मान योग्य आहे. की मार लागलेल्या महिला आणखी सुद्धा एक इंच मागे सरकायला नाही आणि ज्या मंडप सांभाळतात त्याही महिला हटलेल्या नाही. त्यांचं योगदान मी जिवंत आहे तो वाया नाही जाऊन देणार हे शब्द आहे त्यांना माझा. आणि आज उपोषण बी त्यांच्याच हाताने सोडायचं, काय कोणाला मान द्यायचं रे, ते उपोषण सोडित आणि ते म्हणतो मी लय मोठा झालो आता, ते आपल्या हाताला भरून घ्यायचं. मग आपल्या काय बाहेर हाताने सुटून दे तो तरी काय कुठं वाजे तेवढे डफडं दरबारीनाथ मा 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 मा. त्यासाठी त्यांच्याच हाताने आपण सोडणार आहे. तुम्हाला आणखीन एक सांगतो की सरकारला मी कशातच गुंतत नाही. या देवेंद्र फडणवीसने एक डाव रचला. आपण मी कधीच केलं नाही, माझ्याकडे कोणाचे पैसे डुबिलेले नाही आहेत. मी शंभू राजे महानाट्य दाखवलं होतं आम्ही दोन तीन जणांनी, त्याच्यात आला तोटा, काय करावं मग डोक्यात दगड घालतो का आता, आमच्या आठवणा नाही. त्याला वीस पंचवीस वर्ष झाली त्या विषयात, नाही पंधरा सोळा वर्ष झाले. तेव्हा पंचवीस वर्ष असताना आम्ही पोट्टेच ना, हाय का अक्कल फक्कल काही आम्हाला नाहीच ना. ज्याचं नाटक होतं तेवढं अक्कल बाज होता, त्यांनी रेट नाही लावला आम्हाला बरं, कारण त्यांना दोष देत पण आम्हाला बी होता. म्हणलं आमच्या राजाचा इतिहास दाखवायचा आम्हाला, आणि मराठवाड्यात त्या टायमाला कोणी हिंमत लावत नव्हतं एवढं मोठं महानाट्य दाखवायची. काय म्हणलं आपण दाखवू महानाट्य, आपला राजा आहे, सामाजिक परिवर्तन होईल, सामाजिक विचार होईल, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे दाखवला पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, का नाही दाखवायचा. आणि आम्ही लावून झालं. आता आला तोटा त्याच्यात काही पैसे चोरले काही ना, असं झालं ज्याच्या हातात गोणी होती पैसे ते तिकडेच घेऊन पळलं. आता पहिलं तर उपयोग नाही, माझ्या संख्या पोराला सगळ्याला माहिती खरं काय, ज्याच्या हातात पडेल तेच खायचा तेच प्यायचा, प्यायचा बी हा त्या हाटेला माहिती आहे सगळ्याला कोणचं आहे. आणि ते असं होत होत गेलं ते आलं. मग नंतर काय ठरलं, आम्ही तिघ जण होतो त्याच्यात, उदाहरणार्थ तीन जण भावंड होतो. आता काय चूक कोणाची काय ते काढीत बसण्यापेक्षा आम्ही आम्ही तिघ जण त्याच्यात होतो. म्हणलं घ्या तोटा वाट, म्हणलं घ्या काय करता द्यायला तर कोणाजवळ काय राव.
नुसतं वाटून घ्यायचं काम होतं, दुसरं काहीच नाही. मग मी म्हणलं मी यांचे देतो, ते महाराज म्हणले मी त्याचे देतो. आपण आपल्या जवळचे माणसं घेतले वाटून. मग ते एक जण म्हणला मी नाटकावाले देतो, माझं काहीच नाही तर मी देतो चेक त्याला. दिले त्याला चेक त्यांनी. मग आपण आपल्या हिस्सा द्यायला पाहिजे नाही, आम्ही आमचे दिले ना, हे रीत सांगत तरी ते लफडं नाटकाला आमच्यात गुतेल. हे दिलेलं असून आम्ही याच्यातले बी दिलेले याच्यात साक्षीदार आहेत हा आमच्याकडे, असं काही नाही. मग आता ते द्यायला पाहिजे की नाही, त्यांनी त्यांनी दिलं आमच्या गळ्यात बसलं होतं. कुणी? देवेंद्र फडणवीसनी. देवेंद्र फडणवीसनीच का म्हणतो मी, त्याचं कारण आहे तेरा वर्ष झालं काहीच नाही हो, त्याची चिठ्ठी नाही आमच्याकडे कुठे म्हणून मिळणे आमच्या ते ध्यानात सुद्धा नव्हतं राहिला. आता आता एका एकाच लगेच वॉरंटच आलं. आणि नोटीस पेटीस येते का नाही, येतात का नाही, आपल्याला तेवढी अक्कल आहे राव. एक नोटीस ना डायरेक्ट वॉरंट आलं. मी म्हणलं जाऊ दे बाबा, कायद्याचा, न्यायपालिकेचा, न्याय मंदिराचा, कोर्टाचा सन्मान केला पाहिजे आपण. गुपचूप जाऊ म्हणलं. मला पुण्याचे लोक इतके बोलले मी गुपचूप गेल्यामुळे, ते म्हणले तुमच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही गुपचूप कम आले. म्हणला बाबा न्यायालयाचं काम होतं, न्यायालयाच्या आवारात उघड पोरं जमायला नको, लय पोरं जमले पुण्यात. पुण्यासारखा मराठा इतका एक झालेला आहे, त्यांनी मुंबईत जाताना दाखवून दिलेलं आहे. हा, शहराचे बाप शहर आहेत ते. आणि ते म्हणलं माले हे जर लय जमले तर उगाच न्यायपालिका पुढे नको, म्हणून मी गपचीप गेलो. गेलो का नाही, जामीन घेतले की नाही, आता सन्मान केला. आता डबल काय, आता डबल काय. त्याच वेळेस मला कळालं होतं हे जुना मॅटर महा फसवणूक केली म्हणून देवेंद्र फडणवीस उचकून काढलं. पण त्यावेळेस मी तोंडावर शब्द घेतला की मीडिया नाही घेतला, म्हणलं जाऊन द्या. आता काय घ्यायला लागलो, मी जामीन करून आलो. आता कोर्टाचं काम काय आहे की टप्पे पाडून देणं बाबा, किंवा याला नोटीस वगैरे बोलून घेणं. आता बी नोटीस नाही मला, म्हणजे आता सुद्धा नाही. ती जामीन करून आल्यापासून आतापर्यंत मला नोटीस नाही कसलीच कसलीच. डायरेक्ट वार अटक वारंट काढलं. म्हणजे पोलीस कोणाच्या हातात आहे? देवेंद्र फडणवीस. विधी व न्याय विभाग कोणाच्या हातात आहे? देवेंद्र फडणवीस. विधी व न्याय विभागाचं काम काय? राज्यातले कोर्ट चालवणे सगळे. मग कोर्ट यांच्याच हातात आहे. म्हणजे मग यांनी लगेच मला वॉरंट काढला. घेणं नाही देणं नाही, काय असतं नियम, जेवढं आम्हाला करायचं तेवढं. एक तर नोटिसा पाठवणे, त्यांना बोलून घेणे, नाही आले तर त्यांना वॉरंट देणे, किंवा ती कोर्टात प्रक्रिया घेणे आणि सांगणे, इतके पैसे हे तिघाले इतकाले आले आणि चला देऊन टाका त्यांचे, नाही तर मग तुम्हाला जेलला टाकू. एक वर्षाच्या सहा महिन्याच्या आत तुम्ही जर हे नाही भरले काय तर टप्पे पाडून देतो ना माननीय न्यायालय. न्यायालय कशाला म्हणते? अन्याय करायला न्यायालय नसतं, न्याय करायला असतं. हो, न्याय करायला असतं. आणि जगात देशात तेवढीच एक राहिली जागा न्याय देणारं न्याय म्हणजे ते अन्याय करत नसतं कोणत्या नेत्याचा आणि फेत्याचा ऐकून. हा, नेता फिताच निवडून येऊन देत नाही, तो अन्याय करणार कोणत्या मुंडक्यावर टाकतो त्याला. हा, हे तेवढीच अपेक्षा आहे जनतेला की न्याय मंदिरात न्याय मिळेल. मग आता काही नाही बरं, तुम्हाला खरं सांगतो, माझ्याकडे एक गुंठा आहे आता तेवढा घरात आहे, ते मी देऊ शकत नाही कारण माझ्या त्याच्यात दोष नाही, तरी मी छत्रपतींच्या नावासाठी त्या इतिहासासाठी मी ते घर लिहून देतो. त्यांना कळलं माझा घेऊन मी गायनात राहिलो होतो. मी तळतळीत सांगतोय, त्याच्यात माझा काही संबंध नाही. म्हणजे पैशात पैशात म्हणतो आम्ही इकडे भरलेत आमचे, तरी बी मी कुठंच होताना म्हणून ह्या देवेंद्र फडणवीसने अशी शाळा केली.